आखाडे पे चलिए पहलवान जी.
एक मिनिट रमेश.
विताई पृथ्वीराज दादा Mahadik. Pandharpur is my beautiful city. कुस्ती आणि Bajrang Bali is my property. खासदार साहेबांचा हात माझ्या खांद्यावर आणि डोक्यावर.
या ठिकाणी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि
एक मना परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर कृष्णा दादा जुनी एक मना परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं.
विशाल भोंदू अशी कुस्ती चालू आहे.
आसिफ शेख पृथ्वीराज पाटील हा देवठाण्याचा पोरगा. कुस्ती पंढरी कोल्हा आणि विशाल भोंडू उंचीला जास्त असा कुस्तीचा मुकाबला सुरू. यानंतरचे पैलवान दोन सोलापूर या तालमीचे वस्ताद भरत मेकाले कम here. चलिए अंदर. कोल्हापूर पण महाराष्ट्राचं नेतृत्व देशामध्ये करतात चेअरमन साहेब.
बाकी ठीक.
कुस्ती पंढरी कोल्हापूरला बनवलं राजर्षी शाहू महाराज. शबास पृथ्वीराज जागतिक कुस्ती स्पर्धेतला रौप्य. संग्राम पाटील हा दोन हजार अकरा अकलूज अधिवेशन मधला सातारा अधिवेशन मध्ये महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली कष्टाच्या जीवावर. असा हा पृथ्वीराज आखाड्यामध्ये लढतोय. रमेश अण्णा आसबे सोलापूर केसरी पुळचे नवनिर्वाचित डेप्युटी सरपंच आसिफ शेख पैलवान पंचाची भूमिका साकारतात. स्वतः चेअरमन साहेब आखाड्यावरती आणि महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये गेली पन्नास वर्षे चर्चेमध्ये घराणं मोहिते पाटील घराणं धैर्यशील भैया ज्यांनी तारा आणि महिला कुस्ती संकुल राणी दिदी त्यांच्या भगिनी वस्ताद आखाड्यामध्ये आहे.
आज चाल.
आतमध्ये या विकास गरीबाचा पोरगा म्हणून शेताला मोठी कुस्ती गरीबाचा कुरुलचा पैलवान कुस्ती घ्यावी असा आग्रह धरला. परिसरातल्या माणसांनी कुस्ती घेतली. हात वरती कर विकास. हे गरीबाचं पोरगा एक कोणताही महाडिक फॅमिली खंबीरपणे उभे राहतात म्हणून वेगळंपण आहे महाराष्ट्रात.
विकास धोत्रे आलेला आहे. सूरज मुंडे चला. माऊली कोकाटे आलेला आहे.
अनिरुद्ध इंगळे साहेब या पाचशे रुपयाचं बक्षीस.
सूरज मुंडे चला. आणि चालू असलेला कुस्तीला पंच रमेशजी आसबे साहेब आणि आशिफ शेख उपसरपंच पुळूज दोघ जण पंचायत चालू असलेल्या कुस्तीसाठी महाराष्ट्र केसरी दोन हजार बावीस पृथ्वीराज पाटील आणि विशाल बंबू अशी कुस्ती चालू आहे.
समोरचे जरा बाजूला युट्यूब चॅनल एकशे बावन्न देशामध्ये कुस्ती खेळली जाते आणि ब्याण्णव देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. मैदानामध्ये आला सूरज मुंडे, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, जालेंद्रबा मुंडे यांचा पठ्ठा मैदानात आलेला आहे.
मधने सर मध्ये अजिबात विश्वराज भैया आणि मान्यवर सोडून एकाला पण फिरू देऊ नका.
सूरज मुंडे आला. सूरज हात वरती करे बाळा. वय वर्षे अठरा आणि वजन आहे एकशे सत्तावीस किलो. ए सूरज हात वरती कर की. हा घ्या जरश्या आणि करा बिश्या. हा माझी गोळी कडूच आहे पण गुण नक्की येतो. ते आपण आखाड्यामध्ये या. पवन भैया महाडिक यांचे आगमन झालेलं आहे. स्वागत आहे.
उमेश
उमेश दादा पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते.
मानाजी बापूंना पण बोलवा. मानाजी बापू.
मानाजी बापू माने आपण
महाड पंचायत समितीचे माजी उपसभापती, मानवी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते उमेशदादा पाटील साहेब आणि मानाजी बापू माने यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतो. विकास धोत्रे कुरोलगावचा पोरगा सराव करतो श्रीकृष्ण आखाडा सोलापूर. भरत मिकाले वस्ताचा पठ्ठा कुस्ती केंद्र कोल्हापूर.
होणार होणार म्हणून गाजत होती.
हो कुस्तीसाठी पंच आशिफ भाई, हा आशिफ शेख उपसरपंच पळस.
शबास. सूरज मुंडे विरुद्ध विकास धोत्रे. विकास हा अनुभवाला जास्त आहे, कुरुलगाव, आणि सूरज मुंडे हा बीडचा पैलवान, ज्ञानेंद्र मुंडेंचा चिरंजीव. कुस्ती पंढरी कोल्हापुरात जाऊन कधी काळी पोटाचं खळग भरण्यासाठी तालमीत खुराकाला पैसे नव्हते. त्याच्या वडिलांना आज तीन ते चार कोटीची तालीम उभा केली हिरव्या लांगेच्या पैलवानच्या वडिलांना. आणि असा मुकाबला लोकनेते, उत्कृष्ट संसदपटू म्हणून भारताच्या लोकसभेमध्ये उल्लेखनीय काम ज्यांनी कुस्ती मैदान पाहतोय लाईव्ह घर बसल्या Vishwaraj Mahadik speaks YouTube channel आणि फेसबुक वरती चालू आहे. संसदरत्न खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांच्या फेसबुक पेजला हे लाईव्ह प्रक्षेपण झालंय थेट एकशे ब्याण्णव देशामध्ये. Social media, electronic media, print media एकविसाव्या शतकामध्ये प्रगत झालंय. विकास धोत्रे, वाहेगुरु वाहेगुरु.
एकचा
वाहेगुरु, एवढा बोजा उचलणं सोपं आहे का? जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. जंगली रमी पे आओ ना महाराज. हा, डिलीट करून टाका की आता तर नुसतं युट्यूब बघायचं. चेअरमन साहेबांनी तर मनोरंजनासाठी कार्यक्रम घेतला नाही. काही जण कोण काही वेगळाच कार्यक्रम घेत्यात. इथं मर्दुमकी आणि पुरुषार्थाला चालना दिली जाते. शबास, एक रांगी भरलेली आहे, नागपट्टी लावलेली आहे. आसिफ शेख पैलवान, महान मल्ल अफसर शेख आणि शप्पी शेख ही भावाभावाची जोडी अख्ख्या राज्यात गाजली. त्यानंतर अन्सार शेख आणि बालारफी शेख, शरीफ शेख आणि आसिफ शेख.
आणि आता सोहेल शेख, सोहेल पर्व सुरू झाला. असे भाई, सोहेल पर्व चालू झाला. दोन मिनिटाचा टायमिंग दिला पलीकड. हा, दोन मिनिटानंतर कुस्ती गुणावर लावली जाईल.
समोरून अनेक डाव आहेत पैलवान पृथ्वीराज भोलू, विशाल भोंडूजी, इतने दूर से इस महाराष्ट्र के धरती पे आप आए हैं, दो हजार किलोमीटर से आए हैं. विशाल भोंडू जी, कुछ किए बिना जे जे कार नहीं होती बेटा.
कुछ करिए.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. रमेश अन्ना जी, उनको हिंदी में बोलिए, कुश्ती करना पड़ेगा या कुश्ती नहीं छूटेगी. नेशनल स्तर पर जिस सांसद ने पूरे देश में अपना नाम कमाया कमाया है, वो है राज्यसभा खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहब जी महाडिक. इनके अभिष्ट चिंतन सोलह पे एक कुश्ती का दंगल लिया है पहलवान जी.
आसवे साहेब, आसवे साहेब, कुस्ती गुणावर गेली का? पहिला गुण घेईल तो विजय ठरणार आहे. मोडायचा पाठीमागा सरकायचं नाही. विशाल पॉइंट पर कुस्ती लगाई गई. त्यांना सांगा रमेश आसवे साहेब.
शबास, केलेल्या कार्यकर्तृत्वाचं ते चेअरमन साहेबांच्या चेहऱ्यावर झळकायला लागलं.
आणि इकडं
हो, घोट्यातून पाट आणि छातीचा बोजा मानेवर टाकला विशाल भोंडून. मानसशास्त्र आणि सायकोलॉजी ही पैलवानच्या अंगामध्ये असते. हो,
ओ केले तुका झाले माका.
एक चाक मारला होता आणि गदारोळ मारला सूरज मुंड्यानं.
टाळ्या वाजवा की टाळ्या जरा.
शबास,
गुणावरती कुस्ती गेली आणि दुसरी कुस्ती लावा. माऊली कोकाटे आलेला आहे. गुरजीत सिंग केसरी पंजाब आलेला आहे. लावा कुस्ती ती.
आलेला आहे माऊली आलेला आहे.
चेअरमन साहेब, कोणाच्या हस्ते लावताय कुस्ती?
सर्व संचालक मंडळ आणि व्हाईस चेअरमन आखाड्यामध्ये चला.
पुन्हा हस्ते कोणाच्या लावायच्या कुस्ती?
मधले सर, यानंतर कुस्ती लावण्यासाठी शिंदे गटाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजे चौरे, मोहोळ तालुक्याचे सन्माननीय नेते सुशील भैया क्षीरसागर,
सर्व संचालक
शिवाजीराजे गुंड पाटील यांना विनंती, आपण सर्वांनी मैदानामध्ये जायचं आहे.
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते आमचे नेते उमेददादा पाटील साहेब यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचा कौतुक आणि एक हजार रुपयाचं बक्षीस कॉमेंट्रीला. धन्यवाद दादा. चालविता बोलविता डोलविता परमेश्वर आहे, आम्ही निमित्त मात्र आहे. एक हजार रुपयाचं बक्षीस उमेददादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य प्रवक्ते.
विशाल भोंदू और पृथ्वीराज पाटील, अभी तक तो कुछ नहीं हो रहा है. एक दूसरे का अंदाज आपने लिया है,
हा
पुढील कुस्तीसाठी आमच्या भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन
एक दूसरे दूसरे की तारीख.
असे
सतीश सतीशांना जगताप.
हो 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 हो. आणि कुस्ती संपली.
महाराज राजा एक मिनिट. भीमा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीशांना जगताप साहेब.
गुणावरती पैलवान पृथ्वीराज पाटील.
झालेले आहेत.